मी रोहन, एकवीस वर्षांचा एक कॉलेजमध्ये शिकणारा उत्साही तरुण. माझे आईवडील दोघेही कामामुळे नेहमी घराबाहेर असायचे, त्यामुळे घराची जबाबदारी माझ्यावरच असायची. एक दिवस माझ्यासाठी खूप खास होता, कारण माझे लाडके काका आणि काकू त्यांच्या दोन मुलांसोबत आमच्या गावी येणार होते. मला त्यांची खूप ओढ लागली होती, विशेषतः माझ्या काकूची, सुनीताची. ती तिच्या साधेपणामुळे मला खूप आकर्षक वाटायची आणि मला तिचे व्यक्तिमत्व खूप आवडायचे. त्या दिवशी काका त्यांच्या कामासाठी बाहेर गेले आणि मुलं शाळेत गेली. घरात फक्त मी आणि काकू होतो. माझ्या मनात वेगळेच विचार सुरू होते. मी ठरवले की आज मी काकूसोबत मजा करायची. ती स्वयंपाक करत असताना मी तिच्या जवळ गेलो आणि तिला छेडू लागलो. सुरुवातीला तिने मला बाजूला केले, पण मी तिला पकडून तिच्या कमरेला स्पर्श केला. ती हसून म्हणाली, रोहन, तू काय करतोयस? मी हसत उत्तर दिले, काही नाही काकू, फक्त तुम्हाला मदत करतोय. आमच्यात हसतखेळत मजा चालू झाली. मी तिच्या कानात हळूच विचारले, काकू, आज आपण दोघेच आहोत. मजा करूया का? ती थोडी लाजली आणि म्हणाली, वेड्या, नंतर बघू. पण मी थांबणार नव्हतो. मी तिला घेऊन बेडरूममध्ये गेलो. तिने सुरुवातीला विरोध केला, पण माझ्या आग्रहापुढे ती नमली. मी तिला बेडवर पाडले आणि आम्ही दोघांनी एक अविस्मरणीय वेळ घालवला. नंतर मी तिला विचारले, काकू, तुम्हाला मजा आली का? ती हसत म्हणाली, हो, रोहन. तू खूप ताकदवान आहेस. पण असं रोज करणं शक्य नाही. हे ऐकून मला थोडं वाईट वाटलं. त्यावर ती म्हणाली की दोन दिवसांनी ती तिच्या रिसॉर्टवर जाणार आहे. तिने मला तिथे मदत करायला सांगितले आणि त्याचवेळी आम्हाला पुन्हा एकत्र वेळ घालवता येईल, असेही सांगितले. हे ऐकून मी खूप उत्साही झालो आणि लगेचच होकार दिला. दोन दिवसांनंतर मी काकूच्या रिसॉर्टवर गेलो. तिथे कोणीच नव्हते. काका कामासाठी शहरात होते आणि मुलं शाळेत गेली होती. रिसॉर्टवर फक्त आम्ही दोघेच होतो. मी लगेचच काकूला छेडायला सुरुवात केली, पण तिने हसून मला थांबवले आणि आधी काम करायला सांगितले. आम्ही दोघांनी मिळून काम केले. काम करताना मला हॉटेल मॅनेजमेंटचे महत्त्व समजले आणि मी तिला म्हणालो, काकू, मला हे काम खूप आवडले. काम झाल्यावर आम्ही एका रूममध्ये गेलो आणि तिथे खूप वेळ शारीरिक संबंध ठेवले. नंतर मी तिला विचारले, काकू, आता आपल्याला रोज असं करता येईल का? ती म्हणाली, काका काही दिवसांनी इथे येणार आहेत.
त्यामुळे आपल्याला सावध राहावे लागेल. मी तिला काळजी करू नका असे सांगितले. मला वाटले की आता सर्व काही माझ्या मनासारखे होईल. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी रिसॉर्टवर गेलो तेव्हा तिथे काहीतरी वेगळेच घडले होते. एक माणूस कागदपत्रांची फाईल घेऊन काकूशी बोलत होता. तो म्हणाला की रिसॉर्ट विकला गेला आहे आणि माझ्या काकांनी कागदपत्रांवर सही केली आहे. काकूला धक्का बसला आणि तिने लगेचच काकांना फोन केला, पण त्यांचा फोन बंद होता. मला वाटले की यात काहीतरी गडबड आहे. मी काकूला मदत करायचे ठरवले. मी त्या माणसाचा शोध घेण्याचे ठरवले. मला माहिती होते की माझ्या बहिणीची, स्नेहाची मदत घ्यावी लागेल. स्नेहा माझ्यावर संशय घेत होती, पण मी तिला सर्व काही सांगितले आणि तिची मदत मागितली. तिने माझ्यावर विश्वास ठेवला आणि मदत करण्यास तयार झाली. आम्ही दोघांनी मिळून त्या माणसाचा शोध घेतला. आम्हाला कळले की त्याचे नाव दिलीप आहे आणि तो एका मोठ्या गुंडासाठी काम करतो. मी, काकू आणि स्नेहा यांनी एक योजना आखली आणि दिलीपला पुन्हा रिसॉर्टवर बोलावले. आम्ही त्याला बोलण्यात गुंतवून त्याचे खरे रूप उघड केले आणि स्नेहाने हे सर्व फोनमध्ये रेकॉर्ड केले. त्यानंतर मी आणि स्नेहाने पोलिसांकडे जाऊन दिलीप आणि त्याच्या साथीदाराबद्दल सर्व माहिती दिली. आमच्याकडे असलेल्या पुराव्यांमुळे पोलिसांनी दिलीपला अटक केली. काकूचा रिसॉर्ट वाचला आणि तिच्या मेहनतीचे फळ तिला मिळाले. या घटनेमुळे स्नेहाचा माझ्यावरचा विश्वास वाढला. ती मला म्हणाली, भाऊ, मला तुझ्यावर अभिमान आहे. तू खरंच बदलला आहेस. मलाही स्वतःचा अभिमान वाटला. मी ठरवले की आता मी फक्त चांगल्या गोष्टींसाठीच मेहनत करीन आणि स्वतःला एक चांगला माणूस म्हणून सिद्ध करीन. पण एका रात्री माझ्या फोनवर एक अज्ञात नंबरवरून मेसेज आला, रोहन, तू दिलीपला अटक करायला लावलंच, पण भाऊसाहेब अजून मोकाट आहे आणि त्याला तुझा पत्ता माहीत आहे. मी घाबरलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी रिसॉर्टवर गेलो, पण काकू तिथे नव्हती. तिच्या जागी एक चिठ्ठी होती, सोनू, मला काही दिवसांसाठी गाव सोडावे लागेल. तू रिसॉर्ट सांभाळ आणि सावध राहा. मी चिठ्ठी वाचली आणि एकटाच रिसॉर्टवर उभा राहिलो. माझ्या मनात अनेक प्रश्न होते. काकू कुठे गेली होती आणि आता काय होणार होते? आता मला या संकटाचा एकट्याने सामना करावा लागणार होता. रोहनच्या आयुष्यात पुढे काय घडले असेल, यावर तुम्हाला काही अंदाज आहेत का?